आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अनधिकृतपणे कच्चे बांधकाम असलेले पत्र्याचे शेड, गाळा, कच्चे बांधकाम, टपरी यांच्यावर निष्कासनाची केली कारवाई. शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयुक्त यांच्या निर्देशाने, उपायुक्त यांच्या आदेशाने भरत भोईर नाला, गोपीनाथ चौक, महाराष्ट्र नगर, डोंबिवली पश्चिम येथील रस्त्यालगत अंदाजे वीस ते पंचवीस अनधिकृत कच्चे बांधकाम असलेले पत्र्याचे शेड, गाळा, कच्चे बांधकाम, टपरी यांच्यावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदर निष्कासनाच्या कारवाईच्या वेळेस श्री राजेश सावंत, सहाय्यक आयुक्त सात ऑब्लिक ह प्रभाग क्षेत्र, अरुण पाटील, अधीक्षक अ बानी सात ह ऑब्लिक प्रभाग क्षेत्र, महापालिकेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच महापालिकेचे फेरीवाला पथक प्रमुख विजय भोईर व कामगार, त्याचप्रमाणे महापालिका ठेकेदाराचे यंत्रसामुग्री व कामगार यांच्या सहाय्याने निष्कासनाची कारवाई करण्यात आली आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.